सेंद्रिय शेती कशी करावी याची कृती पूर्ण कार्यशाळा हेरले येथे संपन्न. Synodical Board of Social Services, नवी दिल्ली, कोल्हापूर प्रकल्पाकडून हातकणंगले तालुक्यातील हेरले येथील प्रगतशील शेतकरी श्री संजय पाटील यांच्या शेतात सेंद्रिय शेती अभियानाअंतर्गत जैविक खते तयार करण्याबाबत कृतीपूर्ण कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यक्रमात प्रकल्प समन्वयक योसेफ आवळे यांनी यावेळी सेंद्रिय शेती ही काळाची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. तसेच विषमुक्त आहार शेतीतून उगवणं व त्याचा वापर आहारात करणं आवश्यक आहे, अन्यथा भविष्यात कठीण दिवस येतील, पुन्हा पूर्वजांप्रमाणे निसर्गावर आधारित शेती करावी लागेल, असे विचार त्यांनी व्यक्त केले. मिलन कामत मॅडम, हेरले कृषी अधिकारी मान्य पूजा एजरे मॅडम यांनी कौशल्यपूर्ण मार्गदर्शन केलं. नांद्रे येथील प्रगतशील शेतकरी मधुकर साळुंखे, जैनापूर येथील सुनील कांबळे, मिलिंद कांबळे यांनी जैविक खतांचं प्रात्यक्षिक दिलं. या कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्र शासन कृषी विभाग आत्मा अंतर्गत जयराज कृषी मंडळाचे अध्यक्ष सयाजीराव गायकवाड, उपाध्यक्ष सचिन मडके, शिवसेना शहर अध्यक्ष आनंदा गवळीसर, फारुख मगदुम, अशोक कदम, दादासू कटकोळे, अशोक सावंत, प्रदीप भोसले, श्री शेंडगे, श्री चौगुले, राजू गुरव, आलमान बंधू, कुळेकर बंधू, कुमार हराळे, डॉक्टर महावीर पाटील, अभिनंदन आलमान इत्यादी अनेक शेतकरी बंधू उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी हेरले प्रतिनिधी संदीप कोले.